आणि या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्यावर आज जो सकाळी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या विरोधामध्ये हे सगळे साताऱ्यातली शहर पत्रकार संघ असेल, जिल्हा पत्रकार संघ असेल, सगळे पदाधिकारी असतील, हे सगळे जण आज आम्ही इथे एकत्र आलोय. मी सुरुवातीलाच या हल्ल्याचा तीव्र निषेध करतोय. वास्तविक साहित्य संमेलन हे वैचारिक मेजवानी असते. अशा वेळेस साहित्य संमेलनाचं आयोजन करणाऱ्या आमच्या पत्रकार मित्रावर अशा पद्धतीनं बॅड हल्ला होणं हे खूप निषेधार्ह आहे.
पत्रकारावर, निर्भीड पत्रकारावर जो आज काही हल्ला झालेला आहे, ज्या पद्धतीने हल्ला झाला त्या पद्धतीचा जो हल्ला आहे म्हणजे काळं फासणं, कोयता घेऊन येणं, जीव मारणं, म्हणजे आमच्या पत्रकारांवर तरी खरं तर असे हल्ले हे महाराष्ट्रात अनेक झालेले आहेत, अनेक अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत आणि आजही विनोदचा जीव घ्यायचा होता असंच एकंदर परिस्थिती दिसतीये. कारण का ज्या पद्धतीने हल्ला केला, हल्ला केल्या केल्या हल्लेखोरांनी जनगणमन चालू केलं, म्हणजे रिॲक्शनच कुणाला देता आली नाही. खरं तर आमच्या सर्व पत्रकारांची भूमिका पहिल्यापासून हीच होती की आता आम्ही सहन करणार नाही, जो कोण आमच्यावरती हल्ला करेल त्याला जशास तसे उत्तर दिली दिलं जाईल. परंतु संविधानाचा आधार घेऊन ज्या पद्धतीने हल्लाखोरांनी हल्लेखोरांनी जे हे जे प्री प्लॅनिंग केलेलं आहे त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. अशा पद्धतीनं विचारांची लढाई खरं तर विचारांनी लढली पाहिजे आणि जर तुम्हाला एखादी भूमिका पटत नसेल तर त्या भूमिकेचा वैचारिकदृष्ट्या त्या भूमिकेचा प्रतिवाद करायला पाहिजे. मात्र अशा पद्धतीनं संमेलनाच्या व्यासपीठावर यायचं, संमेलनाच्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं हल्ला करणं हे अत्यंत चुकीचं आहे. विनोद कुलकर्णी यांच्या पाठीशी सातारची सगळी पत्रकारिता खंबीरपणे उभी आहे. मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सुद्धा आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं या घटनेचा निषेध करतो आणि हल्लेखोरांना जास्तीत जास्त शिक्षा होईल अशा पद्धतीची मागणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं करतो.
ठीक, आता दुसरे दुसरा भाग हा सगळ्यात महत्वाचा या सगळ्या घटनेमधनं असा येतो की हल्लाखोर हा एकटा होता का, की हल्लाखोराच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड काय. दुसरी गोष्ट, हल्ला करायला कुणी लावला, हा जो हल्ले हल्लेखोर असेल या हल्लेखोराशी कोण कोण संपर्कात होतं, त्याचे जे कॉल रेकॉर्डिंग्स असतील, अगदी व्हॉट्सअप कॉल असतील, याचा बारकाईने तपास पोलिसांनी करावा असं मी पोलिसांना प्रथमतः सांगतो. त्याच्यानंतर आमचे जे मित्र सहकारी विनोद कुलकर्णी आहेत यांना संपूर्णपणे सुरक्षा द्यायची जबाबदारी आता प्रशासनाची आहे. कारण का विनोद कुलकर्णीच्या ह्याच्या पुढे जर केसाला धक्का लागला तर आम्ही सर्व साताऱ्यातली पत्रकार मंडळी शांत बसणार नाही, हे मी ठासावून सांगतोय. कारण का याच्या आधीही अनेक वेळा असेच प्रकार घडलेले आहेत आणि आम्ही सगळे असे हल्ले हे परतावून लावलेले आहेत. पुन्हा सांगतो, विनोद कुलकर्णींनी अतिशय उत्तम असे साहित्य संमेलन घडवलेले आहे. साहित्य संमेलन घडवताना त्यांच्या पाठीशी साताऱ्यातील सर्व पत्रकार पत्रकार म्हणून आम्ही पत्रकारांच्या पाठीशी उभे आहोत आणि